आपल्या भारताचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगी ध्वज भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकृत करण्यात आला होता. त्यासंबंधीचा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. पिंगाली व्यंकय्या यांनी तिरंग्याची रचना केली आहे. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे व लांबीचे प्रमाण दोनास तीस असे आहे. राष्ट्रध्वज खादीच्या अथवा रेशमाच्या कापडाचाच बनवला जावा असा सरकारी नियम आहे. वरती गर्द केशरी, मध्यभागी पांढरा आणि खालच्या बाजूला गर्द हिरवा अशा क्रमाने हे तीन रंग आहेत. मधल्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचं अशोकचक्र असून ते सारनाथ येथील सिंहमुद्रेवर असलेले अशोकचक्र आहेत. चक्राला चोवीस आरे आहेत. प्रत्येक रंगाचा एक अर्थ असतो. केशरी रंग हा त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा शांतीचा प्रतीक आहे. निळा रंग हे अशोक चक्राचे प्रतीक आहे, ते हिरवा रंग हे समृद्धीचे प्रतीक आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह राजमुद्रा हे आहे. भारताचे बोधचिन्ह हे प्रतीक सारनाथ येथील अशोक स्तंभावरून स्वीकारले आहे. हे प्रतीक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारले गेले. सारनाथ येथील मूळ स्तंभामध्ये स्तंभाच्या अगदी वरच्या भागावर चार उभे आशियाई सिंह कोरले आहेत. या सिंहाखालच्या पट्टीवर पूर्वेकडे हत्ती, पश्चिमेकडे घोडा, दक्षिणेकडे बैल व उत्तरेकडे एक सिंह कोरला आहे. प्रत्येक जोडीमध्ये एक अशोकचक्र कोरले आहे. हे शिल्प एका उलट्या कमळावर उभे आहे. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे आहे. वंदे मातरम ही अठराशे सत्तरमध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी उच्च संस्कृतमय बंगाली भाषेत लिहिलेली एक कविता आहे. त्यांनी ही कविता त्यांच्या अठराशे ब्याऐंशीच्या आनंदमठ या बंगाली कादंबरीत समाविष्ट केली होती. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश राजवट संपण्यापूर्वी काँग्रेस कार्यकारिणीने ऑक्टोबर एकोणीसशे सदतीसमध्ये या गाण्याचे पहिले दोन श्लोक भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले होते. वंदे मातरम या शीर्षकाचा अर्थ मातृभूमी मातेची मी स्तुती करतो असा आहे. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान सभेने वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले. या गाण्याच्या सादरीकरणासाठी परिस्थितीनुसार पासष्ट सेकंद अवधीचा तपशील आहे. राष्ट्रीय गीत ही एक संगीत रचना आहे, देशभक्तीपर स्वरूपाची, जे एखाद्या देशाचा इतिहास, परंपरा आणि संघर्ष परिभाषित करते. भारताचे राष्ट्रगान आहे जन गण मन. जन गण मन हे कवी रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाली भाषेत भारतो भाग्यो विधाता या नावाने रचले होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात सर्वप्रथम हे गीत सार्वजनिकपणे पहिल्यांदा सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी गायले गेले. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बंगालीमध्ये लिहिलेल्या कवितेतील पाच कडव्यांपैकी एका कडव्याचा संस्कृत भाषांतराचा राष्ट्रगान म्हणून स्वीकार केलेला आहे. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी टागोर यांनी स्वतः चाल लावलेले जन गण मन काँग्रेसच्या कोलकाता अधिवेशनात गायले. घटना समितीने चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे राष्ट्रगान ही स्वीकृत केले. राष्ट्रगीताच्या अधिकृत प्रस्तुतीकरणाला अंदाजे बावन्न सेकंदाचा वेळ लागतो. राष्ट्रगान हे एखाद्या देशाच्या सरकारने सार्वजनिक किंवा राज्यप्रसंगी गायले जाणारे देशभक्तीपर भजन आहे. भारताची प्रतिज्ञा एकोणीसशे बासष्टमध्ये लेखक पिडीमारी व्यंकट सुब्बाराव यांनी तेलुगू भाषेत तयार केली होती.
एकोणीसशे त्रेसष्टमध्ये विशाखापट्टणम येथील एका शाळेत ती प्रथम वाचण्यात आली आणि त्यानंतर विविध प्रादेशिक भाषांमध्ये या प्रतिज्ञेचा अनुवाद करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी राष्ट्रीय प्रतिज्ञेचा स्वीकार केला. भारताचे राष्ट्रीय चलन आहे रुपया. भारतीय चलनामध्ये नोटी व नाणी वापरली जातात. सर्व भारतीय चलनी नोटा या भारतीय रिझर्व्ह बँकेतर्फे बनविल्या जातात. भारतीय चलनासाठी युनिकोडमध्ये U plus two zero B nine ही नियमावली ठरवण्यात आली आहे. भारतात गोल, सुबक, सारख्या वजनाची प्रमाणित नाणी तयार करण्याचा मान जेम्स प्रिन्सेप यांना जातो. जेम्स प्रिन्सेप यांना भारतीय नाणकशास्त्राचे जनक मानले जाते. भारतीय रुपयासाठी प्रतीकचिन्ह देखील तयार करण्यात आले होते. डी. उदयकुमार या विद्यार्थ्याने प्रतीकचिन्ह तयार केलेल्या रेखांकनाची यासाठी निवड करण्यात आली होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय रुपयाचा स्वीकार करण्यात आला होता आणि भारतीय रुपयाचे प्रतीकचिन्हाचा पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी स्वीकार करण्यात आला होता. भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका आहे शालिवाहन शक. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या पुढाकाराने तत्कालीन खगोलभौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर मेघनाद साहा यांच्या अध्यक्षतेखालील कालगणना पुनर्रचना समितीने इसवी सन एकोणीसशे छप्पन्नपासून सौर कालगणना बनवून इसवी सन बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्नपासून प्रसारात आणली. ही दिनदर्शिका सौर दिनदर्शिका आहे. हिच्यानुसार वर्षाची सुरुवात ग्रेगोरियन कॅलेंडरमधील बावीस मार्च या दिवशी होते, तर भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार एक चैत्र रोजी होते. वर्षाचा क्रमांक हिंदू पंचांगातील शालिवाहन शकाचाच ठेवला आहे. भारताबरोबरच जावा व बाली येथील इंडोनेशियन हिंदू दिनदर्शिकेचा हिचा वापर करतात. नेपाळमधील नेपाळ संवत या दिनदर्शिकेची निर्मिती राष्ट्रीय दिनदर्शिकेपासूनच झाली. भारताचा राष्ट्रीय सूक्ष्मजीव आहे लॅक्टोबॅसिलस बल्गेरिकस. लॅक्टोबॅसिलस बल्गेरिकस हा दहीच्या उत्पादनासाठी वापरला जाणारा मुख्य जीवाणू आहे. हे काही चीज पिकवण्यात तसेच नैसर्गिक आंबवलेल्या उत्पादनाचा समावेश असलेल्या इतर प्रक्रियांमध्ये देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. अठरा ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये भारताचा राष्ट्रीय सूक्ष्मजीव घोषित करण्यात आला आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे बंगाली वाघ. ब्रिटिश सर्वात प्रथम भारतात बंगालमध्ये स्थायिक झाल्याने त्यांनी भारतीय वाघाचे बंगाली वाघ असे नामकरण केले. एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी भारताचा राष्ट्रीय प्राणी घोषित करण्यात आला. भारतीय उपजात ही भारत, नेपाळ, भूतान, बांगलादेश व ब्रह्मदेशात आढळते. इसवी सन दोन हजार दहापासून जगभरात एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून पाळला जातो. भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे निळा मोर. भारतीय मोर हे फासियानिडी कुळातील सर्वात मोठे आणि वजनदार पक्षी आहेत. एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारताचा राष्ट्रीय पक्षी घोषित करण्यात आला होता. भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी आहे हत्ती. भारतीय हत्ती एलेफस मॅक्सिमस इंडिकस हा आशियाई हत्तीच्या चार उपजात प्रजातीपैकी एक आहे.
हे भारतात जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध आहेत. ही उपप्रजाती बांगलादेश, पाकिस्तान, भूतान, कंबोडिया, चीन, लाओस, मलेशियन द्वीपकल्प, म्यानमार, नेपाळ, थायलंड आणि व्हिएतनाम येथेही आढळते. आशियाई हत्तीच्या इतर तीन उपजाती म्हणजे सुमात्रा हत्ती, श्रीलंकेचा हत्ती आणि बोर्निओ हत्ती. बावीस ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी घोषित करण्यात आला आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे वड. हा भारतीय उपखंडातील मूळचा वृक्ष आहे. पानाच्या बाबतीत भारतात जगातील सर्वात मोठे वृक्ष आहे. हे श्वासोच्छवास म्हणून देखील ओळखले जाते कारण ते मेटाफायट म्हणून सुरू होते, म्हणजेच दुसऱ्या झाडावर झुकते आणि श्वास घेते. एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचा राष्ट्रीय वृक्ष घोषित करण्यात आला आहे. भारताचा राष्ट्रीय फळ आहे आंबा. एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचा राष्ट्रीय फळ घोषित करण्यात आला आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे गंगेतील डॉल्फिन. केंद्र सरकारने अठरा मे दोन हजार नऊ रोजी गंगेतील डॉल्फिनला भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केले. गंगा नदीत आढळणारा गंगेतील डॉल्फिन हा अत्यंत तीव्र वास घेणारा अंध जलचर प्राणी आहे. तो आपली शिकार आणि अन्न शोधण्यासाठी इकोलोकेशन आणि प्रचंड गंधबुद्धीचा वापर करतो. हा मांसाहारी जलचर प्राणी आहे. हा मासा नाही तर सस्तन प्राणी आहे. मादीची सरासरी लांबी नर डॉल्फिनपेक्षा जास्त असते. त्याचे सरासरी वय अठ्ठावीस वर्ष नोंदवले जाते. भारताचे राष्ट्रीय सरपटणारे प्राणी आहे किंग कोब्रा. किंग कोब्रा किंवा नागराज या जगातील आकाराने सर्वात मोठा विषारी सर्प आहे. हा भारतातील पूर्व व दक्षिण भागात आढळणारा दुर्मिळ साप आहे. अंडी टाकण्यासाठी हा साप घरटे करतो. मार्च एप्रिल दरम्यान मादी वाळवलेला पालापाचोळा शेपटीच्या साहाय्याने गोळा करून त्यात पंधरा ते तीस अंडी घालते. हा साप इतर सापांना खातो. याचा रंग गडद हिरवट, राखाडी, पिवळट, तपकिरी असून शरीरावर पिवळसर पांढरे आडवे पट्टे असतात. भारताची राष्ट्रीय नदी आहे गंगा. गंगा नदी ही आशियातील भारत व बांगलादेश या दोन देशांमधून वाहणारी एक महत्त्वाची नदी आहे. गंगेची लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे. तिचा उगम भारतातील उत्तराखंड राज्यात हिमालय पर्वतातील गंगोत्री येथे होतो. चार नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये भारताची राष्ट्रीय नदी घोषित करण्यात आली आहे. भारताचे राष्ट्रीय फूल आहे कमळ. नेलुम्बो न्युसिफेरा म्हणजे भारतीय कमळ ही एक जलवनस्पती निलंबियासी कुळातली असून तिला लक्ष्मी कमळ किंवा पवित्र कमळ असे देखील म्हणतात. कमळाचे रोप कमी ऑक्सिजन असणाऱ्या दलदलीत चांगले वाढते. फुलांचा मोसम हा मार्च ते सप्टेंबर असून परागीभवन झाल्यानंतर त्यावर प्रथम हिरव्या रंगाच्या बिया येतात. कमळाच्या बियांना कमळगट्टा किंवा कमळगट्ट्याचे मणी असे म्हणतात. हे कमळगट्ट्याचे मणी हिंदू धर्मात जपाच्या माळेसाठी वापरले जातात. एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचा राष्ट्रीय फूल घोषित करण्यात आलं आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी. हा एक सांघिक खेळ आहे. खेळाचा उगम मध्ययुगीन काळातील स्कॉटलंड, नेदरलँड्स आणि इंग्लंडमध्ये असल्याचे मानले जाते. हा खेळ गवताच्या मैदानावर किंवा कृत्रिम गवताच्या मैदानावर खेळला जाऊ शकतो. प्रत्येक संघात गोलरक्षकासह अकरा खेळाडू असतात.